नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळ सकाळ सगळी फॅमिली इथं एकत्र आहे, म्हणजे पांडू तात्या, दाजी, शंभू, इकडं पूजा स्वीटी, इथं पूजाची मम्मी आणि पिहू आणि कृष्णा गाडीत आहेत. तर
आता फॅमिली म्हणल्यावरती आपणच आलो की, बरोबर का ना?
सगळे झाले.
काय सगळ्यांना नाही नाही, आता आता
अरे आई आपा राहिले, बावड्या प्रियंका राहिली, आपली लेकरं सगळी राहिली, त्याच्यामुळे सांगितलं.
कुठं आहे ते?
व्हिडिओ मध्ये केवढे दिसतात तुला?
हा, बर.
तेवढीच ना.
एवढी ही सगळी अचानक रात्री आलेत बघा.
हा.
काल मी 12.
अचानक अचानक नाही, फोन करून सांगून तासा तासाला फोन दाजीचा चालू होता, आम्ही यायला लागलो, यायला लागलोय.
नाही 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 नाही, विषय काय झाला, ही यांनी मला काय सांग, यांनी
अचानक काय तरी अचानकच आले, जसं काय आबाळात अचानक गारा पडल्या ना, अचानक आले काहीतरी.
यांनी मला काय सांगितलं, आज दुपारी येणार आहे, उद्या दुपारी येणार आहे. आणि रात्री अचानक मी इथं आल्यावरती मला फोन करतात, मी गावात होते, आम्ही आलोय जामखेड पशी, करमाळ्या पशी. म्हणलं या आता आलाय तर.
करमाळा जामखेड इथून जवळजवळ 100 किलोमीटर जामखेड, त्याला अचानक म्हणतात का? अचानक कुठं म्हणतात? आला इथं घरापाशी नाही आलो आम्ही, ह्याला अचानक म्हणतात.
अरे तसं नाही रे,
100 किलोमीटर आधी सांगितलं आम्ही यायला लागलोय.
तुम्ही काय म्हणलात, तुम्ही काय म्हणलात, आम्ही उद्या येणार आहे, ती पण दुपार लागल म्हणलेलात का नाही?
तोपर्यंत काही पण होते हा?
कधी म्हणलं दाजी?
हे विचार.
बरं असू दे, तर काय आता भांडणं करायच्यात का? हा.
हा मग तुम्ही तिथं काय काय बघितलं, काय काय नाही सांगा की मला. सगळे आता रानात आहेत बघा, इथं आम्ही जिंतीला.
काय काय केलं?
पिहूने काय केलं काय की?
पिलू बघ काय केलं तिने.
ए जार ती पिवळी बघ, ती उचकाटन कागदपत्र आहेत गाडीत त्याच्यात मग. हा.
जा दमाने. हा तर काल काय काय केलं मग सासूबाई?
हो.
कुणा कुणाला भेटलात?
आम्ही सगळ्यात भेटलो.
सगळ्यांना भेटलात का?
आमच्या काकूला, वहिनीला.
भारी वाटलं का जाऊन?
हा, भारी वाटलं.
कस काय खामगाव?
खामगाव काय आता, पाणी नाही, काही नाही.
सरकारी संडास कस काय?
सरकारी संडास आहे, श्याम टाकी आहे.
श्याम टाकी पण आहे तिथं पिक्चरची.
त्यांनी एकच सरकारी संडासापाशी चला.
होय,
त्यांनी रस्ता देणार ठेवला होता सरकारी संडास उजवा टर्न मारायचा.
नाला. नाला.
हा, आणि जिथं
सरकारी संडास अजून राहिलं
नाला.
गटर लागते ना तिथून पुढे जायचं.
होतं काय? हा. हा.
फरशी.
म्हणजे ते होतं काय
फरशी.
फरशी.
अजून?
फरशी.
हा
सतत.
मग काय?
तसंच होतं अजून?
तसंच आहे ती कसली काय खामगाव मध्ये गटरन घाणन, मला तर पाकिस्तानच वाटायचं बाबा ते.
फरशी. <laughs> पाकिस्तान.
कशी हसू आला हो. हळूच गालात हसल्या, लाजल्या सासूबाई.
मग आता काही नाही राहिलं.
काहीच नाही राहिलं.
पहिले चांगलं होतं.
पण तुम्हाला वाटलं का मी कधी तिकडे जाईन असं?
नाही.
हा, जावाई बापूंनी आणलं फिरून सगळीकडं.
आता हो, फिरून आणलं सगळं.
Thank you, धन्यवाद म्हणा मग.
धन्यवाद.
चला
<laughs>
आता आम्ही चाललोय आंब्याकडे.
हा, आंबा आणायला चाललोय आम्ही बघा. इकडं दाजींचं दोन शब्द ऐकू दे. दाजींचं लयच भारी भारी फोटो काढले तर.
काय नाही, मस्त पैकी फिरून आलो तिकडं, सरोवरला गेलो आहे की नाही.
हा.
लोणार सरोवरला गेलो, त्याचा व्हिडिओ मी आता अपलोडला लावलाय, येईलच तो लोणार सरोवरचा व्हिडिओ.
परत सौताड.
सौताडा, हा तिकडे राम मंदिराला पण गेलो होतो.
सौताडा.
मला इथं एकटीला ठेवून सगळीजण फिरून आले ते.
हिला इथून 1 किलोमीटर नेलं की 3 तास थांबावं लागतंय, वकती सारखे.
आमचे दोन
मला ना गोळ्या धीरत असल्या खायला, गोळ्या खाल्ल्यावरती नाही का
डोळ्याने हिचं तोंड बांधून टाका दाजी, तोंडाला अशी पिशवी मुस्क बांधून
अ? मुस्क.
गप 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 गप.
वकली त्याच्यात, वकली त्याच्यात आणि डिकी टाका हिला.
आय, तात्या विचार केला तरी मळमळ होतंय.
हा म्हणजे बघ काय कर बघा.
अरे तुम्ही फोन करायचा, व्हिडिओ कॉल करायचा, त्या गाडी फास्ट गाडी आणि ती गाणी गाडीतली ती तिथं तुम्ही आहेत तरी मला इकडं चक्कर व्हायचं. तुम्ही तिथं गाडीत बसलाय
बरं आहे का हिला? बरं आहे का हिला?
तर मला नाही ते तुमच्या गाण्याचा आवाज जरी आला नाही गाडीत होती ना, मला सारखे व्हिडिओ कॉल करून दाखवायची. तर मग मी इथं आलो, ताई तिथं आलो, इथलं लोकेशन बघा, इथं किती भारी आहे, सगळीकडचं दाखवायची, सगळं ही बघत मला दाखवत दाखवत आले ते.
अग हा म्हणजे तू आमच्या संगच होती, फक्त ऑफलाईन होते.
हा हा, ऑनलाईन नव्हती, ऑनलाईन
ऑनलाईन नाही ते, नाही नाही ऑनलाईन होती,
ऑनलाईन होती,
होती.
ऑफलाईन नव्हती.
ऑनलाईन होती, तुमच्या बरोबर नव्हती पण अशी ऑनलाईन तुमच्या बरोबर होती.
हा
सगळं दाखवायची, जिथं तिथं दाखवायची, गाडीत बसलेली रस्ता काही राहणं सुद्धा दाखवायची मला.
मी जांभळ पिकले बघितले, त्या दोन चार जांभळ पिकले तर मी आता दोन तीन जांभळ काढतो आणि चला आंबा खायला जाऊ आपण.
हा जांभळे पिकायला लागले ते आता मोठी पण व्हायला लागले. तर आंब खायला जायचं या इथं. दाजी तुमचं काय?
काय सुद्धा नाही, मस्त पैकी आलो फिरून.
हा मस्त असं बसून फोटो काढतेत, अजून पोज देऊ देऊ फोटो काढतात मस्त मस्त.
कसं बघा आता, मग काढायला पाहिजे ना.
पिवड्या पिवड्या पिवड्याचं दोन शब्द काय पिवड्या पिवड्या काय म्हणते या. इथं बघा भावड्या काल मला सोडवायला आलता, भावड्या सोडून गेला. कारण आहे ना आपल्या घरात मांजर जॅक्या कोंडून ठेवला होता, ही खिडकी लावली होती ना, त्याच्यामुळे मी पण अचानक बारामतीवरनं जिंतीला आले. यायचं नव्हतं आले, बरं झालं आले, ही पण अचानकच आले. तीन म्हणते ती अचानकच मला म्हणली उद्या दुपारनं येणार आहे.
अहो अचानक नाही आलं, आता सांगितलं की त्यांनी.
कोण म्हणलं होतं दुपारनं येणार आहे पिल्या?
मीच म्हणलो होतो, मीच म्हणलो.
हा ऐकलं का? मला म्हणले उद्या दुपार होईना आम्हाला यायला, मग उद्या तू ये.
का तर एक मुक्काम करायचा होता मला अजून एक.
हा मग आता आले का नाही बरोबर? हा नाही नाही बाजूच नाही, बाजूचा विषय नाही, तुम्ही म्हणलेला ते मला म्हणलेलं
आता तुझी बाजू घ्यावं लागेल ना, बायको आहे म्हणल्यावर. मग काय आहे का नाही?
आपल्याला यायचं होतं घरी.
तसं. हा बरं असू द्या, आलायत ना, ओके thank you, आल्याबद्दल धन्यवाद.
हं.
आणि आता जांभळं पाडायला गेले तर पिवड्या तुला कसं काय वाटलं तुझ्या माहेरला जाऊन?
पांढरा तिकडे जांभळा पडायला लागला.
नाही, मी गाडीत जाऊन बसून इकडं तिकडं बघून आले.
बघून बाहेर फिरली नाही होय कोण लहानपणीच्या मैत्रिणी?
फिरले
गाडीत नाही उतरले मी, विचारा ह्यांना.
फिरले की तिकडे मलकापूरला गेलत की.
नाही नाही मैत्रिणी कोण सापडल्या का नाही तर जुन्या?
नाही.
मैत्रिणी सापडायच्या कृष्णा एवढ्या होती तेव्हा ती इकडे आलेली.
नेलं ते उचलून लोकांना.
होय नाही होय कोण सापडलं?
लोकांना उचलून नेतात ते.
हा
लोक उचलून नेतात.
लोक उचलून नेतात म्हणजे?
सिटी तर पाटकीने गाडीत बसला.
लोक.
आई म्हणले तिथं अशी माणसं कधी बाया भेटल्या नसल्यावर पोरी भेटल्या रका रका तोंडाकडे बघायची. आम्ही भिवलो म्हणल्या गाडीत नाही उतरल्याच नाही तर खाली. मला व्हिडिओ कॉल करून दाखवत होत्या, सांगत
आम्हाला गाडीत बसून
नाही, तिथं काय आहे, तिथं बोलण्याची भाषा थोडी वेगळी आहे.
होत्या. हा
आपल्याला बोलते, आपली बोलण्याची भाषा वेगळी, तिकडली बोलण्याची भाषा वेगळी.
अगं तिथं पुरी पुरी तर लांबच, पण बाया म्हणून सुद्धा नव्हत्या तिथं.
होय
सगळी माणसं, जिकडं बघून तिकडं माणसंच.
होय.
ते भाग तिकडला.
कोणत्या गावात?
मलकापूर.
मलकापूर.
ते तिकडला भाग आलाय
तिथंच उतरला असं ना.
ते हा तिथं मलकापूरलाच.
अगं पण तू तुझ्या खामगाव ना?
परत ह्याला गेलतो अजून.
खामगाव आजी आईचं काय आई वडील.
परत त्या
आई वडील म्हणजे तुझा आजोळ.
हा, तिथं गेलतो.
होय, मामा मामी भेटली का?
परत 105 फुटाची ती हनुमानाची मूर्ती बघितली त्या ह्याला.
वहिनी भेटली का?
कोणतं गाव ताई?
जेवण केलं आम्ही.
नांदोरा.
नांदोऱ्याला.
नांदुरा.
आम्ही जेवण केलं तिथे
कुठं?
हा.
मंदिरात.
नांदुऱ्यात जेवण केलं.
मंदिरात जेवण केलं ह्यांनी.
दोघच गेले जेवायला.
होय.
आपलंच आहे.
प्रसाद प्रसाद असतो, प्रसाद असतो ते.
नाही नाही, चांगले चांगले.
वरसाच खाल्लं.
एका टायमाच वाचवलं हॉटेलचं बिल.
हा खरंच की ह्यांनी खाल्लंच नाही, आम्हीच खाल्लं तिथं.
हं.
हॉटेलात ना मग तेच की मग.
हा.
अगं मामा सगळ्या जांभळीला येडा देतोय, सापडतात का? लय वर आहे तर वर चढायचं आता कामाचं नाही, कारण आता ना वार इतकं सुटतं ना, कधी कोणची फांदी तुटन ते सांगता यायचं नाही.
बांबू आहे का मोठा? बांबू होता की रे मोठा?
बाबू ती काय तिथं त्याने बांबूने पाडून परत हिसकी घेतली या. बाबूने हात पोचना, त्याच्यामुळे ती मला हिसकी आपली बरी या. हा खिडकी ना आता पावसामुळे बहुतेक झाली असते नी. आता नवीन येते ना ती नाहीत खिडकी निघायची. तर चला आता आम्ही ना चाललोय बघा आंब्याच्या बागात आंबा आणायला. म्हणलं दोन चार आंबा तात्यासाठी आणावतं, सापडलं तर बघा. हे ओके कशी पळायला लागली तर पिवड्या चल म्हणलं की तर तिला लय मजा वाटते या.
ए, दादा मला त्याला
हा रात्री मस्त पैकी बघा शिपी आमटी आणली, भाकरी केल्या मस्त. असं इथं आल्यावर जेवण केलं आणि जेवण करून निवांत सगळ्यांनी जे झोपले ना सकाळी 8 वाजताच उठल्या. ती इतकी वैतागून गेली ती गाडीत बसून बसून. रातभर म्हणते ती ही पाय दुखतोय ही पाय दुखतोय, पाय धरू धरू रातभर इवळते ती. कोणी फिरायला सांगितलं होतं, कोणी ती वरती चढायला सांगितलं होतं, खाली उतरायला सांगितलं होतं.
होय.
फिरायची तर लय हवस आणि पाय दुखतंय हे दुखतंय ते दुखतंय या. तुमचं दुखलं का सासूबाई?
दुखले नाही तर का मी चोळ खालीच नाही आली, गेलीच नाही बाई.
तुम्ही गेलाच नाही तुम्ही.
वरच बस, मी वरच बसली.
हा मग असं यांना बघायची पण हवस, दुखायला पण नको.
आपण
आणि तिथं दम दम लागलो नाही, लय वर चाललो, लय पाय दुखायला लागलं तर बोलायची सुद्धा कॅपॅसिटी नाही.
आता त्यासारख्या पोरी, त्यासारख्या बाया.
व्हिडिओ घ्या अगं, चांगलं लोकेशन आहे.
भाऊ, ह्यांना घेऊन जावा कुठं तर.
नाही नाही
हो.
तिला
जेजुरी गडावर गेलो की मी.
जेजुरी.
तिला जेजुरीच्या कडावर न्यायचं, उचलून घेऊन जायचं.
हा? होय तुम्ही ना,
नाही, कुठं
हा हा
तुम्ही ना खरं काय
उचलून घेतलं होतं.
हा.
इथून इथवर न्यावर उचलून.
नेणार आणि काय झालं?
हा येतं का
नाही नेणार होय ताई.
उचला उचला.
उचलता? येतं का?
आता नको, आता नको.
हा जेपती का उचलायला?
आता वजन लय केलंय ना तू.
हा
हे म्हणजे काय काय.
वजन लय केलंय तो.
हो.
दाजी गेलं, दाजीला वाटलं आता सांगते उचलून घ्यायला. तसं काय नाही
उचला बरं.
झालंय का शंभू?
झाले. चला हा काय करा तर आता आम्ही ना जातो बघा आंबा
ग्राइंडर झालं का? टाकलं का?
आंबे.
आणायला. सासूबाई तुम्ही इथंच बसा आपलं घरी.
हा. हा.
हा घरी बसा, केळी आहे तर केळी खावा, खायची असली तर, नाहीतर बसा निवांत.
हा, केळी खाल्ले, खाल्ले खाल्ले केळी.
खाल्ली का? बर बर, चला मग. चल तायशा, तू येते ना? तू पण नाही का येत? बस सासूबाई तुम्ही बसा, मी ह्यांना ना ते जाऊन दाखवून येते. हा
काय
आंब्याची बाग.
आंबे.
हा बाग व्हिडिओ तिथं काय होत असलं रील्स फील्स काय आहे तिथं.
हा हा, तर चला या.
हिरो काढ ना, हिरो काढ ना.
ही सगळी इकडे चालले ती. तर ह्यांनी काय थोडक्यातच सांगितलं मला. वटवाघूळ लय बघितल्या, पाहुणं होतं वाटतंय तिथं पूजाचं. पूजा तू म्हणायचं असं का नाही तात्याला? पाहुणं माझंच दिसत आहो तिथं, सासूबाई दिसते तिथं, सासरं दिसते, कोण दिसतंय.
ए कसं पोरगी ओढते, पोरगी ओढते त्याला.
ए,
म्हणायचं असतं का नाही? आणि त्याला
नाही नाही, असं म्हणायचं
अ,
ती नाही का, तिला म्हणायचं हे बघ पूजा, तुझे पाहुणे कसे लटकले तर
अय!
हा.
ती म्हणणार नमस्कार सासूबाई,
अरे तिच्या वरती
सासूबाई, मामांजी, आत्यांची ननंद भाव, माझी ननंद कशी.
बरं आहे का?
हा चल,
मग तेच की, मी पण तेच म्हणते ना, तसं म्हणायचं होतं तू.
ननंदबाई. सिटी तुमचं आहे का माझं आहे?
काय माहिती.
हा चल.
लय ढिल्ल व्हायला लागले त्याच्यामुळे म्हटले.
एवढ्या
माझं त्यातच आहे <laughs> गाडीत.
कुठं गाडी?
लय ढिल्ल होते.
चला असू द्या, चला आता आम्ही चाललोय तिकडं. तर यांनी थोडक्यात माहिती सांगितली
तुमचं दिसतंय.
हा.
आणि पूर्ण माहिती यांच्या पानतात्याच्या चॅनलला बघा तुम्ही व्हिडिओत पूजाच्या तात्याच्या. तर इथंच व्हिडिओला एंड करते. थोडंसं घ्यावं म्हणलं, सकाळ सकाळ सगळे आले सांगा. तर हे मामा भाची चाललेत आता गावात, आम्ही चाललोय तिकडं.
जावा घेऊन.
तर व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye.